आपल्याला जे नातं न दुखावता लांब ठेवायचं आहे, म्हणजे त्या नात्याशी कोणताही संबंध ठेवायचा नाही. येणे जाणे, देणे घेणे, बोलणे बसणे काहीही ठेवायचं नाही. मग त्याला तोडणं हा शब्द कशाला जोडायचा? त्यापेक्षा आपल्या मराठी भाषेचा वापर करून दुरावा निर्माण करायचा असं म्हणावं. त्यासाठी जाणं येणं बंद, फोन बंद, आमंत्रणं बंद. अगदी आपण खूप अडचणीत आहोत, कठीण काळात कसे बसे मार्ग शोधत आहोत याची बातमी त्या कानापर्यंत कशी पोहोचेल तेवढी व्यवस्था करावी. म्हणजे लोक आपणहून तोंड फिरवतात, म्हणजे सुंठी वाचून खोकला गेला असा अनुभव येतो. बाकी काही करण्याची आवश्यकताच उरत नाही. जन्म मुलीचा होत नसतो, जन्म भीतीचा होतो. ती जपली जाते, जोपासली जाते, वाढवली जाते आणि योग्य वेळ साधून ती दुसऱ्याच्या हाती सोपवली जाते. इतकंच होत असतं. बेडकाला सोन्याच्या विटेवर ठेवलं तरी तो गटारातच उडी मारणार. काही लोकांचंही नेमकं असंच असतं. नवरा बायकोला एकमेकांची साथ असेल तर झोपडीतही राजा राणीचा सुखी संसार होतो आणि एकमेकांची साथच नसेल तर मात्र राजवाड्यातील राजा राणीचाही घटस्फोट होतो. वयाच्या एका टप्प्यावर आल्यावर मनापासून असो की मनाविरुद्ध आयुष्य केवळ जगायला लागतं. चुकीची माणसं दूर झाली की आयुष्यात बरोबर गोष्टी भेटू लागतात. मुखात गोड आणि मनात खोड असणारी माणसं कधी घात करतील हे सांगता येत नाही. शरीराचे सर्व अवयव धडधाकट असून सुद्धा माणूस जेव्हा मनाने खचतो तेव्हा त्याला जगातील कोणती सर्जरी बरी करू शकत नाही. काही लोक आपल्या अहंकारामुळे किमती नाती गमावतात, तर काही लोक नाती वाचवण्यासाठी स्वतःची किंमतसुद्धा गमावतात. लहानपणापासूनच ज्याला मोठ्यांचा आदर करणं शिकवलं जात नाही ती व्यक्ती नंतर कुटुंबातील शांतता भंग करते, मग ती सून असो वा मुलगा. माणुसकीचा काळ गेला मित्रा. आता नाती व्यवहाराने आणि स्वार्थाने जोडली जातात. संशयाने समजूतदारपणाची वाट अडवली की माणूस सत्य जाणून घेण्याचा खटाटोपच करत नाही. कोणत्या का असेना देवावर श्रद्धा असावी, पण अंधश्रद्धा मात्र नसावी.